AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
शिळफाटा बस थांब्याजवळ कचऱ्याचा ढिगारा. शिळफाटा जंक्शन नाक्यावर बस थांब्याजवळ बऱ्याच दिवसांपासून कचऱ्याचा ढिगारा जमा झालेला दिसून येत आहे. या ठिकाणी प्रवाशांना उभे राहण्यासाठीही जागा नाही. या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. प्रवाशांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झालाय. ठाणे महानगरपालिका परिवहन विभागाच्या बसेस तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या बसेस या स्टॉपवर थांबतात. खरं तर बस थांब्याजवळ पिण्याच्या पाण्याची सोय, कचरा कुंडीची व्यवस्था आणि परिसर स्वच्छ असायला हवा, मात्र तिथे काहीही दिसत नाही. घनकचरा व्यवस्थापन आणि आरोग्य विभाग याकडे लक्ष देत नसल्याचं दिसून येत आहे. आता तरी प्रशासन याकडे लक्ष देणार का आणि हा कचरा उचलणार का? ठाणे महानगरपालिकेकडून तिथं बस थांब्याजवळ शेड सुद्धा बांधण्यात यावे, जेणेकरून ऊन, पाऊस, वारा यापासून प्रवाशांचे संरक्षण व्हावे. यासाठी ठाणे महानगरपालिका परिवहन विभाग दखल घेणार का, असे भाजपा कल्याण विधानसभा सुपरवॉरिस विनोद वास्कर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अक्षराज मीडियासाठी ब्युरो रिपोर्ट, शिळफाटा, ठाणे.